वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. 10 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. 12 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय. 17 ऑक्टोबर या दिवशी सूर्यग्रह तुळा राशीमध्ये येतोय. 20 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. 29 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय. मग या ग्रहांनी केलेल्या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीवरती नेमका काय परिणाम होणार आहे? याचबरोबर एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या असतील, अडचणी असतील, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्या समस्या सोडवतील आणि आपल्याला योग्य असं मार्गदर्शन करतील. प्रथम स्थान, ज्या स्थानाला प्रथम भाव असं म्हणतात, याला लग्नभावही म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 20 ऑक्टोबरला कर्क राशीमध्ये विराजमान होतोय, म्हणजेच लग्नेश भाग्यामध्ये येतोय. मग लग्नेश भाग्यात आल्यामुळे या महिन्याची सुरुवातच एखाद्या तीर्थक्षेत्राच्या दर्शनानं होईल. या महिन्याची सुरुवात आपल्या गुरुत्वाच्या प्राप्तीनं होईल. या महिन्याच्या सुरुवातीलाच आपल्याला अत्यंत गोड अशी आनंदाची वार्ता मिळेल, परदेश गमनाला जाण्याची संधी निर्माण होईल. त्याचबरोबर पासपोर्टच्या संदर्भात काही महत्त्वाचं काम असेल ते तुम्ही हातावेगळं कराल. उच्च शिक्षणाच्या दृष्टीनं तुम्ही पुढे पाऊल टाकाल. अशा या सगळ्या गोष्टींसाठी तुमच्या कार्याचा ओघ हा विशेष जाणवेल. पण त्यातल्या त्यात 20 ऑक्टोबरच्या नंतर हा तुम्हाला अत्यंत लाभ देणारा असणार आहे. 20 तारखेपर्यंत थोडंसं चाचपडाल तुम्ही, होईल की नाही, करू की नको असं वाटेल, अस्थिर झाल्यासारखं होईल, अगदी असं वाटेल हे करू नको, परंतु 20 तारखेनंतर तुम्ही हे सगळे कामं हातावेगळे केलेले असणार. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान असं म्हणतात, कुटुंबाचं स्थान आहे, वाणीचं स्थान आहे. मग या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा विशेष करून सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे, जाया भावामध्ये. परिवारातील एखाद्या सदस्याचा विवाह निश्चित होणे, पती पत्नीतील मतभेद या महिन्यामध्ये दूर होणे, वैवाहिक सौख्य खऱ्या अर्थानं उपभोगायला मिळणे, काम काम काम, परंतु हा महिना अगदी जीवनसाथीलाच द्यावा असं आजच्या दिवसामध्ये भरभरून वाटतंय.
व्यापारामधील आर्थिक समस्या दूर होणे, व्यापारामधील वादाचे जे प्रसंग आहेत ज्याच्यामुळे अगदी असं वाटलं होतं की हा व्यवसाय आता बंद करावा लागतो की काय, या सगळ्या गोष्टी आजच्या या संपूर्ण महिन्यामध्ये सहज दूर होत आहेत. अडचणी यशाकडे वाटचाल होते. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेले, शौर्याचं स्थान आहे तुमच्या, आणि या स्थानाचा स्वामी शनिदेव चतुर्थात आलेला आहे. मग तृतीय चतुर्थात येणं म्हणजे गृहसौख्य मिळालं. कशाच्या जोरावर? स्वतःच्या कष्टाच्या जोरावर. आईला निरोगी असं आयुष्य या महिन्यामध्ये प्राप्त होत आहे. सतत तिला दवाखाना, शरीरपीडा चालू होते, ती अगदी या महिन्यामध्ये थांबते, तिच्या प्रकृतीला आराम पडतोय. वाहन घेऊ शकतात. त्याचबरोबर एखाद्या वेळेला शेतीच्या अंतर्भूत म्हणून गोपालन करणं, एखादा पाळीव प्राणी पाळणं अशा गोष्टी होऊ शकतात. छातीचा, उदराचा, विशेष आरोग्याचा असा थोडाफार प्रमाणामध्ये त्रास जाणवेल. त्यामुळे स्वतःचीही विशेष काळजी घ्या, व्यायामाकडे लक्ष द्या, प्रकृतीकडे लक्ष द्या, हे सांगणारा हा दिवस आहे. आळस थोडासा झटका, मग बघा महिना कसा छान जातोय. चतुर्थेश चतुर्थात आहे, शशणाभाचा राजयोग आहे. घर घेण्याच्या दृष्टीने अनुकूल आहे, जमीन घेण्याच्या दृष्टीने अनुकूल आहे. बागायती जमीन घ्यायची आहे, तिथे काही फलबाग लावायचे, अजून काही पीक घ्यायचं, अनुकूल आहे. त्याचबरोबर गावी आपले काही जमिनीचे कोर्ट केसचे काही मॅटर आहे, 100% ते मार्गी लागण्याच्या दृष्टीनं चांगल्या लोकांची साथ, मार्गदर्शन मिळते, यशस्वी होतोय. पंचमामध्ये गुरुग्रहाची मीन रास विराजमान, याचा स्वामी हा सप्तमात आलेला आहे. म्हणजेच काय, प्रेमविवाहाचे योग. ज्या व्यक्तीवरती प्रेम करत होतो त्या व्यक्तीच्या बरोबर आयुष्यामध्ये सुख एकत्रित घालवण्याच्या दृष्टीनं या महिन्यामध्ये अत्यंत मोठं असं पाऊल उचललं जाईल. त्यांच्या घरातल्यांचा होकार मिळेल. शिक्षण झाल्यानंतर अगदी नोकरीचा योग आलेला असताना सुद्धा व्यापार सुरू करण्याची मनामध्ये दोलायमान स्थिती होईल. काही दिवस नोकरी करा आणि मग व्यापारात जा, हे आपल्यासाठी सांगणारा हा महिना. संततीसाठी चान्स घ्यावा की न घ्यावा, किंवा अनेक प्रयत्न केले यशच येत नाही गुरुजी, डॉक्टर चांगले मिळत नाहीये, अनेक दैवी उपासना केल्या, या महिन्यात केलेली छोटीशी उपासना सुद्धा यश देऊन जाईल. अगदी असं तर कावळा बसतो आणि फांदी मोडते, मग कावळ्याच्या वजनानं मोडते का नाही? वाढलेली होती, निमित्त झालं. तसं आध्यात्मिकतेचं निमित्त, डॉक्टरांचं निमित्त, परंतु तुमच्या मनाचं जे खरं निष्ठा होती की माझं हे काम होऊन जाईल, ते करून गेलं.
षष्ठ स्थान रिपू रोगस्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी मंगळ देवता 20 ऑक्टोबरला भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. 20 तारखेच्या नंतर शारीरिक व्याधी पीडाला थोडासा आराम पडेल, नोकरीत बदल संभवेल, नोकरीच्या निमित्तानं देशांतर्गत प्रवास तुमचा होईल आणि काम करता करता एखाद्या देवस्थानाला सुद्धा भेट द्याल तुम्ही. सप्तम स्थान वृषभ रास, स्वामी गुरुदेवता व्ययातनं लग्नस्थानामध्ये विराजमान होत आहे आणि 12 तारखेनंतर विवाह निश्चितीचे योग, पती पत्नींमध्ये झालेला अंतर, झालेले वाद मिटण्याचा योग, एकमेकावरती प्रचंड विश्वास पुनश्च प्राप्त होण्याचा योग, व्यापारामध्ये मोठं यश प्राप्त होण्याचा योग, वैवाहिक सौख्य चांगलं मिळण्याचा योग, मतभेद दूर होण्याचा योग. त्यामुळे घरामध्ये आनंद प्रसन्न वातावरण आहे. अष्टम स्थानामध्ये मिथुन राशी आहे. स्वामी बुध देवता हे व्ययामध्ये विराजमान असणारे 10 तारखेनंतर विपरीत राजयोग करणारे ते. अष्टमाचा मालक व्ययामध्ये गेल्यानंतर हा योग झाला. विपरीत राजयोगाबरोबर सूर्याचा बुधादित्य योग. दान धर्म करणे, दान पुण्य करणे, त्याचबरोबर दूरचा प्रवास करत असताना गरजू व्यक्तीला मदत करणे, गूढ एखाद्या विद्येचं शिक्षण घेणे, यामध्ये विशेष करून मेडिकल फील्डच्या विद्यार्थ्यांना विशेष यश प्राप्ती आहे. अंतराळात शोध घेण्यासाठी काहीतरी वेगळ्या पाऊल उचलणे, ज्याला विरोध घरातल्यांचा आहे पण तुम्ही करून दाखवाल, अशी तुमची ती रास आहे. अट्टहासी आहे, परिपूर्ण करणारी रास आहे तुमची. दशमस्थान सिंह राशी विराजमान आहे. स्वामी सूर्य देवता हा व्ययामध्ये आहे. मिळालेल्या पैशाचा सांभाळ करा, अति करू नका, ऋण काढून सण साजरा करू नका. जेवढं आपल्या ताटात मिळाले ना तेवढं पहिलं संपवा, शांततेत नियोजन करा मिळालेल्या पैशाचं, मग पुढे चला. एकादश स्थान कन्या रास विराजमान आहे. स्वामी बुध देवता व्ययातनं प्रथम स्थानामध्ये येते आहे. खर्च प्रमाण होईल, परंतु या सगळ्या विषयाचं नियोजन हे करत असताना थोडीशी धावपळ, थोडेसे मतभेद घरातल्यांशी आणि तुमच्याशी एकमेकांशी होऊ शकतात. कशावरनं की तुम्ही कोणामध्ये पडू नका, कोणाला सहकार्याची भूमिका अति दाखवू नका. हे जर केलं तर ते अंगलट येईल. घरचे सांगताय ना, जुने लोक सांगताय तर ऐकायला काय हरकत आहे? एक पाऊल मागे घ्या आणि पुढे चला. व्ययस्थानामध्ये तुळा राशी आहे. स्वामी शुक्रदेवता सुद्धा व्ययात राहून प्रथम स्थानामध्ये येत आहे. स्वतःकडे विशेष लक्ष केंद्रित करणारा हा योग आहे, उत्तम.
वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 8 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी हिरवा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 15 तारीख, 16 तारीख, 26 तारीख आणि 29 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत आपल्यासाठी, ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही? 21 तारीख आहे, 22 तारीख आणि 28 तारीख आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करा. आपल्या पत्रिकेतील कुंडलीचे अशुभत्व कमी होईल, शुभत्व आपल्याला प्राप्त होईल. मंत्र आहे ओम ह्रीं क्लीं सौं महालक्ष्मीयै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.